हे मित्रांनो, कसे आहात आपण सर्वजण? I hope मजेत असाल. आता सगळीकडे तुमच्यामध्ये आनंदाचं वातावरण असेल, कारण आता अमरावती वनवृत्ताची जी शारीरिक मोजमापची आणि कागदपत्राची जी तारीख प्रकाशित झाली आहे. जर कोणाला अजूनपर्यंत ती न्यूज माहिती झाली नाही, अशा लोकांसाठी मी ते आपल्या यूट्यूब चॅनलला पोस्ट पण केलं आहे. आणि जे आपलं नवीन काल मी जे टेलिग्राम चॅनल ओपन केलं आहे forest gaurd mandakini म्हणून, त्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी ते जे पण पोस्ट आहेत त्या प्रकाशित केल्या आहेत मित्रांनो. तर जे पण कोणी माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आज प्रथमच व्हिडिओ बघत असाल, त्यांनी त्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून त्या ठिकाणी जाऊन ते पोस्ट वाचून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, अमरावती वनवृत्ताची जी जाहीर सूचना म्हणून प्रकाशित झाल्या आहेत, त्या जाहीर सूचनामध्ये त्यांनी आपल्याला कागदपत्रांची तपासणी आणि जी शारीरिक मोजमाप असतं त्यांची तारीख त्यांनी प्रकाशित केली आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या आधीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की ऑनलाईन परीक्षेनंतरची नेक्स्ट प्रोसेस ही तुमची कागदपत्र तपासणीची राहणार आहे म्हणून आपण बऱ्याच वेळा चर्चा केली आहे मित्रांनो. तर आता ह्या सगळ्या वनवृत्ताच्या जागा ह्या एकाच पी डी एफमध्ये प्रकाशित झाल्या होत्या. आता अमरावतीची प्रोसेस चालू झाली तर बाकीसुद्धा वनवृत्ताची लवकरच दिनांक येईल मित्रांनो. आपण बऱ्याच वेळा ही सुद्धा चर्चा केली आहे की सतरा जानेवारी नंतर आपल्या आपली कागदपत्र तपासणी किंवा शारीरिक मोजमाप किंवा जी दुसरी समोरची कोणतीही प्रोसेस असेल त्याच्यासाठी आपल्याला तारीख देण्यात येईल आणि मग तिथून आपल्याला समजेल की खरी प्रोसेस केव्हा चालू होणार आहे. तर मित्रांनो, चला, ही एक आनंदाचीच गोष्ट आहे. अमरावती वनवृत्ताच्याच त्या पी डी एफमध्ये किंवा त्या जाहीर सूचनेमध्ये त्यांनी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत याच्याबद्दल सुद्धा डिटेल माहिती दिली आहे. आणि आपण सुद्धा डॉक्युमेंट्सबद्दल बरेच सारे व्हिडिओ बनवले आहेत. तुम्हाला फाईल कशी बनवायची, तुम्ही डॉक्युमेंट्सचे बंच कसे बनवायचे, झेरॉक्स प्रती, ओरिजिनल प्रती कशा प्रकारे तुमच्या फाईलमध्ये ठेवायच्या याच्याबद्दलही आपण चर्चा केली आहे. मित्रांनो, तुम्हाला ह्या सगळ्यांमध्ये दोनच गोष्टी ॲड करायच्या आहेत. जो तुम्ही फॉर्म भरला होता तो फॉर्म भरलेला जो तुमचा प्रवेशपत्र असते, म्हणजे जो तुमचा संपूर्ण फॉर्म असतो त्या संपूर्ण फॉर्मची तुम्ही एक प्रत तुमच्याजवळ ठेवायची आहे. त्याचप्रमाणे जे तुमचं हॉल तिकीट आहे, म्हणजे जे तुमचं परीक्षा केंद्रावरचं जे तुमचं ओळखपत्र आहे ते सुद्धा तुम्हाला तुमच्या कागदपत्र तपासणीच्या फाईलमध्ये जोडून ठेवायचं आहे. आता बरेच जण म्हणतात की मॅडम, माझं हॉल तिकीट नाही आहे, मी जो माझा प्रवेश फॉर्म होता किंवा माझे जे प्रवेशपत्र होतं ते माझ्याकडे नाही आहे, तर आता कसं करायचं? तर मित्रांनो, हे तुम्ही ज्या ठिकाणाहून किंवा ज्या कॅफेवरून तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला होता त्या ठिकाणाहून तुम्हाला हे प्रवेशपत्र किंवा तुम्हाला हे हॉल तिकीटची एक प्रत मिळूनच जाईल. त्याच्यामुळे त्यात काळजी करण्यासारखं काही विशेष नाही. त्याच्यामुळे तुम्ही तुरंतमध्ये जाऊन ते सगळे कागदपत्रे जमा करून ठेवा, कारण ह्या दुसऱ्या वनवृत्ताच्या तारीख आल्या म्हणजे आपल्यासुद्धा तारीख लवकरच येतील हे सुद्धा कन्फर्मच आहे मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही हे सुद्धा तयारीत राहा. त्याचप्रमाणे आपल्याला अजून एक गोष्ट त्या ठिकाणी वाचायला भेटली किंवा ऐकायला भेटली, ते माझे मित्र आहेत, एस टीवाले मित्र आहेत, त्यांच्यासाठी कास्ट व्हॅलिडिटी अनिवार्य आहे अशी त्या प्र-, त्या ठिकाणी त्यांनी कागदपत्रांच्या रकान्यामध्ये दिली आहे. त्याच्यामुळे एस टीवाले आपले बरेच मित्र त्याला कमेंट्समध्ये म्हणत आहेत की मॅडम आता कसं करायचं, आमच्याकडे तर व्हॅलिडिटी नाही आहे. तर मित्रांनो, हे जी वन विभागामध्ये जी ही व्हॅलिडिटीची अनिवार्य आहे ही गोष्ट प्रथमच घडत आहे. त्याच्यामुळे तुम्ही जेवढा पण जो पण वेळ आहे तुम्ही लवकरात लवकर तुमच्या व्हॅलिडिटीसाठी अप्लाय करून द्या मित्रांनो. ते जे समाज कल्याणवाले तुम्हाला तुम्ही व्हॅलिडिटीसाठी कागदपत्रे सादर केली आहेत अशा प्रकारची जी तुम्हाला स्लिप देतील ती स्लिप तरी निदान तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जा. आणि बाकी जे पण मुलं आहेत इतर वनवृत्तामधले, तर आता पुढच्याच ठेस लागली तर मागचा शहाणा म्हणून तुम्हीसुद्धा आतापासूनच तुमची व्हॅलिडिटीसाठी तयारीला लागा. इतके दिवस तर मागत नव्हते, होऊ शकतं तुम्हाला मागणार पण नाहीत, परंतु नंतर तुम्ही ज्या पण भरती द्याल किंवा जी पण तुम्ही कोणती प्रक्रिया कराल त्या ठिकाणी तर तुमच्यासाठी कास्ट व्हॅलिडिटी तर तुम्हाला लागणारच आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्याची आत्तापासून तयारी करा. तुम्ही त्यामध्ये कास्ट व्हॅलिडिटीसाठी अप्लाय करून घ्या. कास्ट व्हॅलिडिटी लवकर भेटत नसेल तर त्याची एक स्लिप तरी तुम्ही निदान तुमच्याकडे ठेवा. मला माहिती आहे की हे सगळं प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये असतील. आपण साडेबारा वाजता लाईव्ह येण्याचं ठरवलं होतं, परंतु काहीतरी अडचणीमुळे ते आपल्याला शक्य झालं नाही. परंतु तुम्हाला जे हे प्रश्न पडणार होते त्याचे मी उत्तर तुम्हाला दिले आहेत. अजून जर तुमच्या डोक्यामध्ये काही असेल तर मला माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तर त्याचप्रमाणे अजून भरपूर जणाला प्रश्न पडत आहे की मॅडम जो पण आम्ही फिटनेस सर्टिफिकेट तुम्ही आम्हाला सांगितला त्या फिटनेस सर्टिफिकेटमध्ये आपल्याला एक I D क्रमांक म्हणून मागत आहेत. तर मित्रांनो, तो जो I D क्रमांक आहे त्या I D क्रमांकाच्या ठिकाणी आपला हॉल तिकीटमधला सीट नंबर होता, तो सीट नंबर किंवा आपण रनिंग करत असताना जो एक आपल्याला चेस्ट नंबर मिळतो तो चेस्ट नंबरसुद्धा तुम्ही I D क्रमांक म्हणून त्या ठिकाणी टाकला तरी काही हरकत नाही, कारण तुम्ही तुमचं जे फिटनेस सर्टिफिकेट आहे त्या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव असणारच आहे. त्याच्यामुळे तुमचा कोणताही I D क्रमांक त्यांनी टाईप केला की तुमचं फिटनेस सर्टिफिकेट हे त्या ठिकाणी शो होणारच आहे. आणि जर तुम्हाला वाटतच असेल की अगदीच कन्फर्म माहिती पाहिजे, ज्या दिवशी तुम्ही ज्यांच्याकडे फिटनेस सर्टिफिकेट सादर करणार आहेत त्या सरांनासुद्धा तुम्ही त्या ठिकाणचा रकाना कोरा ठेवून तुम्ही त्यांनासुद्धा विचारू शकता की सर हे जे I D क्रमांक आहे त्या ठिकाणी आम्ही काय भरायचं आहे, ते तुम्हाला सांगतीलच की ही ही माहिती या ठिकाणी भरा. त्याच्यामुळे तुम्ही तुमचा हॉल तिकीटचा एक फोटो तुमच्या जाताना मोबाईलमध्ये घेऊन जा आणि त्यांनी जो पण तुम्हाला I D क्रमांक फिल करा असं सांगितलं त्या ठिकाणी तुम्ही तो I D क्रमांक टाकू शकता. तर ह्यासुद्धा तुमच्या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो क्लिअर झालं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो डॉक्युमेंट्सच्याच जी कागदपत्रांची त्यांची लिस्ट आली आहे त्याच्यामध्ये त्यांनी आपण जे ऑनलाईन भरणा करतो फॉर्म भरत असताना त्या ऑनलाईन भरण्याची सुद्धा त्यांनी स्लिप मागितली आहे, तर ती सुद्धा स्लिप तुम्ही तुमच्यासोबत ठेवायची आहे. तर बाकी तर तुम्हाला माहितीच आहे की कागदपत्र कशा प्रकारे किंवा कशी फाईल बनवायची आहे, कसा बंच बनवायचा आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही जर आज माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल किंवा आज जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला मी कागदपत्रांसंबंधीचे व्हिडिओ प्रकाशित केले आहेत, तर तुम्ही जाऊन ते पाहू शकता. नक्कीच तुमच्या ते मला किंवा उपयोगाला पडतील मित्रांनो. खूपच कमी दिवस राहिले आहेत तुमच्या मेहनतीचे.
तर आपण आधी पण चर्चा केली होती आपल्या चॅनलवर की सतरा जानेवारीनंतर आपल्याला पुढची प्रोसेस काय आहे, त्याच्यासाठी आपल्याला तारीख माहिती होईल किंवा दिनांक माहिती होईल. तर त्याचप्रमाणे मित्रांनो आपल्या पुढच्या प्रोसेस काय आहे हे तर माहितीच झालं आहे मित्रांनो की कागदपत्र तपासणी आणि त्याच्यानंतर जो पण तुमचं शारीरिक मोजमाप असतो, म्हणजे जी तुमची जी तुमची उंची असते, जे तुमचं वजन असतं, मुलांची चेस्ट वगैरे त्या ठिकाणी मोजली जाते. तर हा जो शारीरिक मोजमाप चाचणी आणि जो कागदपत्र तपासणीचा कालावधी आहे तो कागदपत्र तपासणीचा कालावधी आता लवकरात लवकर तुमच्या पण हाती भेटणार आहे. आपण ह्या सगळ्या वनवृत्ताचे एकत्रच फॉर्म भरले असल्यामुळे तर आता अमरावतीची वीस जानेवारी ते चोवीस जानेवारी ह्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमापची तारीख आली आहे. तर एक दोन दिवस इकडे तिकडे किंवा ही वीस जानेवारी आणि चोवीस जानेवारी हेच दिनांक इतर वनवृत्तासाठी सुद्धा ह्याच तारखेला तुमचे कागदपत्र तपासणी किंवा मोजमाप चाचणी होऊ शकते. नाहीतरी एक दोन दिवसाचा कालावधी इकडे तिकडे होऊ शकतो मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही आता तयारीला लागा. तुमचे कागदपत्र जे पण त्या ठिकाणी सांगितले आहेत ते तर मी चॅनलला पण शेअर केलेले आहेत, तर तुम्ही ती कागदपत्रांची लिस्ट वाचून घ्या आणि तशा प्रकारे तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स किंवा तुमची जी फाईल आहे ती फाईल तुम्ही व्यवस्थितरित्या बनवा. तर त्याचप्रमाणे त्यांनी रनिंगची सुद्धा तारीख सांगितली आहे की तीस जानेवारीपासून ते तीन फेब्रुवारीपर्यंत चार पाच दिवसाच्या आतमध्ये ते अमरावती वनवृत्ताची रनिंगसुद्धा आटोपून घेणार आहेत. तर मित्रांनो, वृत्ताची तारीख आली म्हणजे आपली इतर वनवृत्ताची तारीख ही एक दोन दिवस इकडे तिकडे ह्याच कालावधीच्या दरम्यान तुमची सुद्धा कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप आणि फिजिकलसुद्धा ह्याच तारखेला होणार आहे. त्याच्यामुळे आता तुम्ही कंबर कसून कामाला लागा आणि तुमची व्यवस्थितरित्या भरती देऊन बस दोन अडीच महिन्यामध्येच तुमची भरतीचा निकाल लागून पोस्ट तुमच्या हातात असेल मित्रांनो. तर चला, नवीन जोमाने तुम्ही तयारीला लागा. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. परत भेटू नवीन अपडेटसोबत.